नागरिकांनो, सोलापूर जिल्ह्यातील टोल नाक्यावर आजपासून इतके रुपये जादा टोल आकारला जाणार. सोलापूर जिल्ह्यात आजपासून टोलच्या दरात 5 रुपयांची वाढ होणार असून चार चाकी वाहनाला कमीत कमी 65 रुपये तर जास्तीत जास्त 85 रुपये टोल आकारला जाणार आहे. चार चाकी वाहनाला विजयपूर महामार्गावर सर्वाधिक म्हणजे 85 रुपये टोल आकारणी होणार आहे. पुणे महामार्गावर धावणाऱ्या ट्रक तसेच बसेसना 260 रुपये टोल लागणार आहे, तर विजयपूर हायवेवर 280 रुपये टोल लागणार आहे. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने 1 एप्रिल पासून नवीन टोल दर जाहीर केले आहेत. नवीन दरानुसार टोल आकारणी करावी असे आदेश प्राधिकरणाने दिले आहेत. अक्कलकोट हायवेवर पूर्वी 60 रुपये टोल लागायचा. मंगळवार 1 एप्रिल पासून 65 रुपये टोल लागणार आहे. 24 तासांकरिता 115 रुपये लागणार आहेत. पुणे हायवेवर चारचाकी वाहनांना पूर्वी 70 रुपये होता. मंगळवारपासून यात 5 रुपयांनी वाढ होणार आहे. तुळजापूर महामार्गावर चारचाकी वाहनांना पूर्वी 70 रुपये टोल लागायचा, आता 75 रुपये लागणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण सहा टोल नाके. जिल्ह्यातील सहा टोल नाक्यांवर वर्षाकाठी 390 कोटी 12 लाखांची टोल वसुली केली जाते. रोज सरासरी 1.5 लाखाहून अधिक वाहने या टोल नाक्यावरून धावतात. पुणे हायवेवरील सावळेश्वर तसेच वरवडे या दोन टोल नाक्यावर वर्षाकाठी 215 कोटींची टोल आकारणी केली जाते. सर्वात कमी टोल सोलापूर सांगली महामार्गावरील इंचगाव टोल नाक्यावर वार्षिक 30 कोटी रुपये टोल जमा होतो. अक्कलकोट हायवेवरील वळसंग 31.2 कोटी रुपये, सोलापूर सांगली महामार्गावरील अनकढाळ वार्षिक 37 कोटी 8 लाख रुपये टोल जमा होतो.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Solapur Vijapur national महामार्ग, सोलापूर विजापूर महामार्ग, नॅशनल हायवे रोड.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.